तर आज आपण आता काल ही पूजा केली आपण छान सकाळी, आता दुसऱ्या दिवशी आपल्याला याची उत्तर पूजा करायची आहे. तर आज आपण आंघोळ वगैरे सगळं आवरून घ्यायचं आहे आणि उत्तर पूजा करायची आहे. आता उत्तर पूजा करताना आपण जर इथे दिवा अखंड लावला असेल तर ठीक आहे, पण जर दिवा नसेल तर आपण तो दिवा लावून घ्यायचा आहे. मग धूप दीप तो पण लावून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला पार्वती मातेला छान हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचेत. आपण ज्या सखी काढल्या होत्या त्यांना पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. मग आपल्याला पिंडीवरती भस्म अर्पण करायचे, नंतर फूल अर्पण करायचे. आपण पार्वती मातेला पण एक फूल अर्पण करून घ्यायचं. इथे सखी पार्वती त्यांना पण फुलं अर्पण करायचं. महादेवाच्या पिंडीवर जर तुमच्याकडे असं पांढरं फुलं असेल तर ते पालथं अर्पण करायचं. दुसऱ्या दिवशीला तुम्हाला जर गोकर्णाचं फूल मिळालं तर ते पण त्यांना अर्पण करून घ्यायचं आणि मनोभावे नमस्कार करायचा महादेवांना, पार्वती मातेला की तुम्ही माझी ही पूजा गोड करून घेतलीत अशी प्रार्थना करायची. आणि जर माझ्याकडून काही चूक झाली असेल पूजा करताना तर मला माफ करा असं म्हणायचं आहे. गणपती बाप्पांची इथे सुपारी मांडली आहे, त्याच्यावर पण आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्यांना पण फूल अर्पण करायचे, नमस्कार करायचा आहे आणि अक्षता अर्पण करायचे. तर बघा आता आपल्याला इथे दूध साखर किंवा दही भात किंवा दूध असं आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. शक्य झालं तर तुम्हाला दही भाताचा तुम्ही आवर्जून इथे नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवताना खाली भरीव चौकोन काढायचा, त्याच्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची, 3 वेळा पाणी फिरवायचं आणि मग तो नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं. असा नैवेद्य दाखवून झाल्यावर आपल्याला आपली जी मनोकामना असेल ती मागायची आहे आणि ती फलप्राप्तीचं वरदान दे असं म्हणायचं आहे. म्हणजे तुमची कुठलीही इच्छा असेल तर तुम्ही ती देवीला सांगायची आहे आणि ती फलित होऊ देत असं वरदान देवीला मागायचं आहे, नमस्कार करायचा आहे. नंतर मग आपल्याला आरती करून घ्यायची आहे. जशी आपण पूजा मांडणी केली त्या दिवशी आरती केली होती तशीच आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करायची, नंतर महादेवांची आरती करायची, दुर्गादेवीची आरती करायची, नंतर हरतालिके मातेची आरती करायची. आरती झाल्यावर मंत्रपुष्पांजली म्हणायची आणि मग आपल्याला परत नमस्कार करायचा आहे. अशी आरती झाल्यावर मग आपण हातामध्ये अक्षदा घेणार आहोत. अशा आपल्याला हातामध्ये अक्षदा घ्यायचेत आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो मी स्क्रीनवर देतीये. तर तो मंत्र म्हणून झाल्यावर आपल्याला हातातल्या अक्षदा या पूर्ण पूजेवर अशा व्हायचेत. गणपती बाप्पांची सुपारी, माता पार्वती, सखी या सगळ्यांना आपण ह्या अक्षदा व्हायचेत आणि नमस्कार करायचा आहे.
आणि म्हणायचे पुनरागमनायच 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 असं 3 वेळा म्हणून घ्यायचं आहे. आता असं झाल्यावर आपण थोडा वेळ ही पूजा अशीच ठेवायची आहे आणि मग नंतर आपण या पूजेमध्ये जे पण फुलं, ही पत्री जे वाहिलं होतं ते आपण हे सगळं निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. ही फळं तुम्ही प्रसाद म्हणून घेऊ शकता. नंतर गुळ खोबऱ्याचं नैवेद्यही तुम्ही प्रसाद म्हणून घेऊ शकता. सुपारी आपण दुसऱ्या पूजेमध्ये परत वापरू शकतो. आणि आता इथे विड्याच्या पानावर जे तुम्ही हळकुंड, सुपारी, नाणं ठेवलं होतं, हे असे जर तुम्ही 5 विड्याचे पानं मांडले असतील तर ती आपण एखाद्या ब्राह्मणांना दान करायचेत. हा ब्लाऊज पीस तो पण तुम्ही एका सुवासिनींना देऊ शकता. याच्यातल्या बांगड्या, आरसा वगैरे आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकलं तरी चालेल. नंतर हळकुंड, सुपारी ते पण तुम्ही दान करू शकता. ही अशीच ओटी तुम्ही दान केली तरी चालेल. मग जी पार्वती मातेची मूर्ती आहे ती आपण गणपती बाप्पांच्या विसर्जनाला जाताना ती पार्वती मातेची मूर्ती पण आपण सोबत विसर्जनासाठी घेऊन जायची आहे. हा जो कलश ठेवला होता ते कलशातलं पाणी आपण तुळस सोडून इतर झाडांना अर्पण करायचं आहे. हा नारळ आपण प्रसाद म्हणून घेऊ शकतो. नंतर याच्यामध्ये ज्या खाली तांदूळ ठेवले होते, अक्षता होत्या, ते आपण थोड्या पक्ष्यांना घालायच्या, बाकी आपल्या धान्यामध्ये ठेवून द्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. जी आपण पूजेमध्ये घंटा ठेवली ती आपण परत स्वच्छ धुवून देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. चौरंग पाट जाग्यावर ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. पार्वती माता ची पूजा केली तर ती मूर्ती ही आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांच्या सोबत विसर्जन करायचं आहे. आणि जर तुम्हाला आत्ता पाण्यामध्ये विसर्जन करणं शक्य असेल तर तुम्ही त्या दिवशी पण ते विसर्जन करू शकतो. दही भाताचा जो नैवेद्य आपण ठेवला तो पण आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही उत्तरपूजा करायची आहे. आता हे सगळं काढून घेतल्यावर आपण चौरंगाखाली रांगोळी काढली होती तर त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि ती रांगोळी थोडा वेळ तशीच ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी आपल्या साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही उत्तरपूजा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर झालेली सेवा मी देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.